हाय हॅलो नमस्कार, मी रुंजी पांढरे माझ्या चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत करते बरं का. तर इकडे बघू शकता मोठा लाट कॅनल आहे आणि तिकडे मामा गेलेत पांजरा आणायला, कारण आम्ही शेळ्यांसाठी चप छप्पर बनवतोय. तर एवढा मोठा इथं लोखंडी असा छोटासा जायला फु कॅनलवरून फुल आहे बघा. तर एवढं मोठं कॅनल आहे. त्या दिवशी तुम्ही तर दाखवलंच तुम्हाला, कारण मी जनावरांना त्या कॅनलमधून खूप उंच आहे. आणि हे बघा किती मोठा पण आहे, तिकडे खाली फूल आहे मोठं लाट. आणि आम्हाला आता भरपूर असं पांजरण आणायचं आहे आणि शे आणि शेळ्यांसाठी छान अशी सावली करायची. तर ही साईडची झाडं दिसतात ना कॅनलची, आता ते तोडून न्यायचे आपले. आणि का आम्ही आपली एक गाडी घेऊन गेलतो बैलगाडी, त्यामध्ये आता टाकून आणायचं. तर इकडे बघू शकता मामा तोडा लागला ते बिळानं आणि मी भरभर अशी बैलगाडी टाकते. आणि तिकडं कॅनलच्या आली इकडं पलीकडं आलतो, पली कॅनलच्या तिकडं पलीकडं आमची कोपटं दिसते ते बघा मस्तपैकी. हो का इकडं असं छान असं मोकळं वातावरण, मोकळंच आहे रानभर का इकडे, आणि रस्ता आहे शेजारी आणि छान वाटतं, वातावरण पण छान आहे. पाण्याची व्यवस्था आहे, प्यायचं पाणी तेवढं विहिरीचं आणतो जाऊन. आणि भरपूर असं पांजरण घेऊन जायचं आम्हाला आणि जाऊन साईडने पण लावायला आणि वरती पण टाकायला, कारण जनावरांसाठी सावली नाही ना. आणि आता तर भरपूर उन्हाचं तर प्रमाण बघतायच तुम्ही, इतकं ऊन आहे ना, भरपूर ऊन आहे. ते तर तुम्हाला आणि मला सांगायची काही गरजच नाही. तर छा तर बघू शकता तुम्ही. आणि मी सकाळ पहाटे पाचला उठलेली, काय दिवसभर माझी तर कामं संपतच नाही आहेत. आणि अख्ख्या टोळीच्या जनावरांचा भार माझ्यावर आहे. पाच म्हशा, दहा पंधरा इशाकभर शेळ्या आहेत, हां वीस इशाकभर असतील जनावर. तेवढ्या शेळ्या सगळ्यांना पाणी पाजायचं. ती लिंबाचं झाड दिसतं मोठं बघा त्या कोपराच्या पलीकडं, त्या कोपरा त्या झाडाखाली नेऊन बांधायची आणि आणायची, चारा टाकायचं, पाणी पाजायचं. तर एवढं पांजरण काढलं, एवढा वैताग आलेला ना. दुपारचं ऊन तर भरपूर पडलेलं आणि एवढा त्रास होतो उन्हात लई. आणि त्यात फोनवर फोन चालू होतं, मुलं रडत होती. तर भरून असे म्हणजे बैलगाडी भरून आम्ही घेऊन चाललो तिकडं. आता जाऊन टाकायचं छपरावर आणि बसायला तर काय भेटतच नाही, कारण घरात भरपूर काम आहे, झाडू मारायचं, भांडे घासायचं. तर फायनल लुक असा आहे, फायनली असं बांधलं छप्पर. आणि कसं वाटतं ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि वरनं आता फरक्या टाकायचं म्हणजे एकदमच गार आणि छान. आणि मुलांसाठी पण खूप मोठं बांधलं आम्ही दारातच. हे सगळं सावरवून वगैरे व्यवस्थित घेणार, छान करणार, तेव्हाही तुम्हाला दाखवणार. तर इकडे बघू शकता एवढं मोठं बांधलं आहे मी. आणि बाबा त्याने तिकडं बांधायला, प्रत्येकाने आपापल्या शेळ्यांसाठी बांधले. आणि माझी मुलं आहेत लहान म्हणून मी मोठं बांधले. तर चला, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. बाय.